नाही म्हणू नका. आठ लाखाचा वीस लाखावर गेलाय, आठ लाखाचा वीस लाखावर गेलाय. वीस लाखाचा तुम्ही अंदाज चाळीस लाख रुपये वर्तवलाय, त्या चाळीस लाखाचा ऐंशी लाखावर जाईल काय अशी आम्हाला भीती आहे. कारण आम्हाला मिळणार आम्हाला मिळणार अख्ख्या सभासदांना तीन कोटी रुपये आणि संचालक मंडळावर खर्च होणार पन्नास साठ लाख रुपये.
करा याबाबत
हे जरा स्पष्टीकरण.
महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाचं राजपत्र या ठिकाणी पाच जुलै दोन हजार तेवीसचं डिक्लेअर झालेलं आहे. पूर्वी संचालक मंडळ सभा भत्ता फक्त चारशे सत्तर रुपये गेले जवळजवळ पन्नास एक वर्ष होता तो. आता पाच जुलै दोन हजार तेवीस नंतर दोन हजार रुपये प्रति संचालक सभेला केलेला आहे. संचालक मंडळाच्या होणाऱ्या सभा, उपसमितीच्या सभांचं होणारं कामकाज जवळजवळ अकरा बारा आपल्या उपसमितीच्या सभा आहेत. त्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं परत एकदा एकतीस बारा एकोणीसच्या परिपत्रकानं व्यवस्थापन मंडळाचं कामकाज वाढवलेलं आहे. व्यवस्थापन मंडळाच्या सभा जवळजवळ अहवाल वर्षात पंचवीस सभा जवळजवळ आपल्या होतात आणि त्या सभांचा भत्ता या परिपत्रकाप्रमाणे अदा करावा लागतो, त्यामुळे तरतूद वाढावा लागतो.
ओके. विषय क्रमांक दोन मंजूर.
ऐका, महत्वाचा मुद्दा आहे, जरा लक्ष द्या इकडं. बँकेचं तपासणी ऐका, बँकेची तपासणी ही रिझर्व्ह बँकेकडून दरवर्षी होते, त्याचा तपशील अहवालामध्ये दिलेला आहे. मी मला संधी मिळाली, परवा मी बँकेमध्ये गेलो, गोष्टीचा उहापोह आम्ही केला, फार चांगली माहिती मिळाली, पण त्याच्यामध्ये जी काही अपूर्तता आहे त्यासाठी मी एक शेड्यूल आहे. एकच वाक्य, पाच नंबर जर आपल्याकडे अहवाल असेल तर पाच नंबर सात काढा, जर अहवाल असेल तर. शेवटची ओळ आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया तपासणी बँकेची दिनांक एक चार बावीस ते दिनांक एकतीस तीन तेवीस या कालावधीमधील रिझ-, रिझर्व्ह बँकेने तपासणी केलेली आहे. त्याच्यात काय म्हणलं बघा, ते महत्वाचं आहे. परीक्षा विभागाकडून तपासणी अहवाल प्राप्त झाल्यावर तपासणी अहवालातील नमूद केलेल्या निरीक्षणानुसार दोष पूर्तता अहवाल. आरबीआयने जे निरीक्षण दिलंय, तपासणी कोणी केली? रिझर्व्ह बँकेने. त्यांनी निरीक्षण करून दोष सांगितले, हे दोष दुरुस्त करा, दोष दुरुस्त केले, अहवाल पाठवला रिझर्व्ह बँकेला. मला अशी उत्सुकता होती, मी बँकेत जाऊन विचारलं बरं, त्यावेळेस मला असं सांगितलं गेलं हे सगळं खरं आहे, वेळेमध्ये अहवाल गेलेला आहे. मला एक पाच चार दोन तरी सूचना सांगा ना, दोष कोणते ते कळू द्या. दोष फक्त संचालकाकडून घडले का सभासदाकडून घडले? हॅलो,
आदरणीय घुले साहेब,
फक्त ऐका मुद्दा, एक मिनिट ऐका, मुद्दा असा आहे की तो जो अहवाल आहे तो गोपनीय आहे. मी म्हटलं रिझर्व्ह बँकेचं पत्र मला बघू द्या, ते म्हणजे ते दाखवता येत नाही, सॉरी. का तर आरबीआयचा असं पॉलिसी आहे, हे एक्सपोज करता येणार नाही, हे सांगता येणार नाही. माझी आपल्या विनंती अशी असं आहे, मी जे विचारतोय हे त्या वेगळ्या आक्षापोटी विचारत नाहीये. ज्या टायमाला रिझर्व्ह बँक, आज मी तिला रिझर्व्ह बँकेचं धोरण इतकं सुंदर आहे, आपण भाग्यवान आहोत की यांची निम्मी जबाबदारी बँकेने आरबीआयने उचललेली आहे, म्हणून कामकाज चांगलं चाललंय, म्हणून नफा आपल्याला दिसतोय, म्हणून आपल्याला एवढे व्यवहार चालले वाढलेले आहेत. पण या अनुषंगाने जर दोष असतील ना आणि आपण दुरुस्त केले ना, आम्हाला दोष सांगा फक्त की बा त्याने गोपनीय, हा आणि एक मिनिट ऐका, थांबा, गोपनीय असेल तर तुमचं म्हणणं असेल तर परिपत्रक सांगा, तारीख सांगा.
अरे सर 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 सांगतो एक मिनिट.
हे पहा, असे कायद्यात कुठेही तरतूद नाही की आरबीआयचं ओपन करता येत नाही.
आरबीआय आरबीआयची
ओपन करता येत नाही, मग एक सहकारी संस्था आहे ती कशासाठी?
खंडू शेठ,
त्या मीटिंगमध्ये ओपन करतात ना. असं कुठे नियम नाही तुम्ही सांगता तुम्ही.
खंडू शेठ
असा कायद्यात तरतूदच नाही की असा अहवाल ओपन का ओपन.
देतो माहिती, माहिती खंडू शेठ माहिती देतो.
मंत्रिमंडळात काय ठरलं ते सुद्धा ओपन करतात.
आरबीआयचं
असं परिपत्रक असलं दाखवा आम्हाला.
आरबीआयचं दरवर्षी इन्स्पेक्शन होतं, त्याच्यामध्ये केवायसी संदर्भात पूर्तता झालेली आहे का, सी केवायसी संदर्भात पूर्तता झालेली आहे का, एनपीए एनपीएची काय पद्धत एनपीए होणार आहे त्याबद्दल काय पूर्तता केलेली आहे, असे त्यांचे पॉईंट आलेले आहेत. त्या दृष्टीने आपण ती पूर्तता केलेली आहे.
मग हे आरबीआयला ओपन करायला अडचण काय? तुम्ही देता येत नाही का? दिले नाही त्यांना पण
नाही, स्टॅट्युटरी ऑडिट रिपोर्टमध्ये सर्व आलेलं
नाही,
असं नाही. हे बघा, असा कायद्यात कुठे तरतूद नाही ते
असतंय.
हो, एक मिनिट, एक मिनिट ऐका.
द्यायला पाहिजे.
साहेबांनी आता जे सांगितलं का नाही हे फार जुजबी हो, जुजबी. आरबीआय लक्ष घालायची गरज नाहीये. आरबीआय कुठे लक्ष घालते ऐका. नियम बाहेर दिलेले कर्ज प्रकरण, नियम बाहेर दिलेल्या सवलती, बेकायदेशीर याच्यावर बोट ठेवलं आरबीआयने, आणि ते दुरुस्त करावं लागतं.
असं अजिबात नाहीये. इथं प्रत्येक प्रत्येक कोणत्याच
मग लक्ष दाखवा.
कशावर त्या आमच्याकडे
नियमबाह्य कर्जाचा विषय नाही किंवा कोणाला सवलत दिलेली नाही.
हा,
तर एक रुपये कमी करण्याचा किंवा जास्त घ्यायचा अधिकार संचालक मंडळाला नाहीये.
ठीक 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 आहे, आम्ही तुमच्यावर आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवतो.
इथं प्रत्येक फाईलचं आरबीआय ऑडिट होतं. जर त्यात दोषी आढळली तर ऑन the spot संचालक मंडळ आरबीआय बरखास्त करू शकतं.
मग हे जर तुम्ही तर तोंडी सांगता जर तसं नाही तर मग त्यांना तुम्ही फाईल का दाखवली नाही? हा सवाल आहे ना.
आणि जर थांबा, थांबू का, जर मान्य संचालक मंडळाचा असा निर्णय असेल की रिझर्व्ह बँकेच्या पत्रानुसार दाखवता येत नाही तर रिझर्व्ह बँकेत आम्ही जाऊ शकतो,
आणि त्याचं तुम्ही सर्क्युलर दाखवा आम्हाला, आम्हाला सर्क्युलर दाखवा.
लोक दाखवतात, रिझर्व्ह बँकेला पत्रव्यवहार करतात की लोक.
हा, घ्या राव, घ्या राव.
माहिती घ्या माहिती घ्या तुम्ही.
तुम्ही हे बघा, आता आम्हाला डिव्हिडंड सुद्धा तुम्ही रिझर्व्ह बँकेचं कारण सांगणार.
सभा.
आपला एक महत्वाचा विषय आता आलाच अनुषंगाने डिव्हिडंड सुद्धा हे रिझर्व्ह बँकेचं कारण सांगणार आहे. इथं याचा खर्च सभासदाचे भत्ते हे जास्त घेतले यांनी, त्याला मंजुरी मागतात. मग त्याला रिझर्व्ह बँक मंजुरी देणार यांना, त्याला आपली मंजुरी मागतात. आणि आपल्या ठेवी, आपलं कर्ज, आपलं शेअर भांडवल त्याच्यावर व्याज द्यायचं ते रिझर्व्ह बँकेत बोर्ड दाखवतात. प्रत्येक गोष्ट अंगलट आलं का रिझर्व्ह बँक, चूक झाली का रिझर्व्ह बँक, आणि लफडा झाला का नाही गेला का तो?
आहे ना, घड्याळ वाचून दाखवा आम्हाला, का तुला वेगळा कळत. साहेब आपल्याकडं ऐका ना साहेब,
सर्वच
सभागृहाचे दिशाभूल करू नका. तुम्ही तज्ञ असा गैरसमज काढून टाका.
Reserve Bank
तुम्ही सगळे तज्ञ, इथल्यांना कायदा कळत नसला तरी व्यवहार चांगला कळतो.
Reserve Bank of India Reserve Bank of इंडियाचं पूर्वी दोन वर्षानंतरच प्रत्येक नागरिक सहकारी बँकेचं इन्स्पेक्शन होत होतं. बँकांचं आता त्यांनी बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट दोन हजार वीस अमेंडमेंट दोन हजार जून वीस मध्ये झाल्यानंतर प्रतिवर्षी आता इन्स्पेक्शन सुरू केलेलं आहे. इन्स्पेक्शनचा रिपोर्ट रिझर्व्ह बँकेकडनं मुदतीत आपल्याकडे येतो. त्याला पंचेचाळीस दिवसाचा, जास्तीत जास्त साठ दिवसाचा त्याला कालावधी असतो. त्या नमूद कालावधीमध्ये इन्स्पेक्शनचा कंप्लायन्स बोर्डाच्या ठरावाच्या मान्यतेने आपल्याला रिझर्व्ह बँकेला पाठवावा लागतो.
एक मिनिट एक मिनिट, थांबा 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 साहेब, थांबा.
या वर्षीच्या दोन
तो अहवाल आम्हाला दाखवा आता. तुम्ही बोलला दाखवा, ऐका तो बरोबर आहे.
साहेब, हो साहेब, एक एकच एकच मिनिट.
एक मिनिट एक मिनिट हो तुम्ही
यांचा प्रश्न असा होता, तुम्ही ते काय करताय ते नका सांगू, त्या परिपत्रक असं आहे का की ऐका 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 हो जरा, ऐका ना ऐका ना जरा तुम्ही.
आहे आहे त्या त्याबाबतचा
हे घुले सरांनी जो प्रश्न विचारला की असं रिझर्व्ह बँकेचं असं परिपत्रक आहे का, नियम आहे का?
आहे ना सर, त्याबाबतचा नियम
अहो ऐका, विचारलंच नाही तर कशाला हाय आहे म्हणताय तुम्ही? ऐका ना, ह्याच्यात त्यांचं म्हणणं जे आहे, त्यांनी जे लेखी मागितलं सर, बरोबर आहे ना, तर ते तुम्हाला देता येत नाही असं कायद्याने आहे का?
आहे. एक मिनिट, मी खुलासा करतो.
हा, मग ते फक्त वाचून दाखवा. तुम्ही काय इन्स्पेक्शन केलं आणि किती वेळा रिझर्व्ह बँकेने ते सांगूच नका.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी इन्स्पेक्शन करते त्याला तपासणी शब्द आहे, इन्स्पेक्शन शब्द आहे, ऑडिट शब्द नाही. रिझर्व्ह बँकेचं रुल्स रेग्युलेशनचं पालन होतं का हा त्यामधला भाग आहे. त्यामध्ये ज्या वेळेला रिपोर्ट येतो, रिपोर्टमध्ये एक असं वर्डिंग आहे की दिलेलं रेटिंग बँकेला कोणत्याही व्यवसायाच्या संदर्भात डिपॉझिट गोळा करणं, लोनिंग वाढवणं, व्यवसाय वाढवणं यासाठी रेटिंग वापरता येत नाही आणि रिझर्व्ह बँकेच्या पूर्व परवानगीशिवाय त्या तो जो दिलेला रिपोर्ट तो कुठेही डिस्क्लोज करता येत नाही, अशा प्रकारचं वर्डिंग त्यामध्ये घातलेलं आहे.
मग ते फक्त आहे ना आम्हाला ते वाचून दाखवा, एवढंच करा. वाचायला काय अडचण नाही तुम्हाला? नाही नाही, ते तोंडी सांगतात, एवढं पाठ नसते कोणाला.
हो,
साहेब ऐका ना, गोपनीय तुमचा जे शब्द आहे ना, गोपनीय आहे, गोपनीय आहे का ते दाखवा नाही आम्हाला त्याची परत द्या. या ना मग आम्हाला तुम्ही आहे ते वाचा आहे मग एकदा लिहा तो समोर आणा ना आता.
आणि हे सर्वच नागरी सहकारी बँकांना बंधनकारक आहे.
अहो आहे ते बरोबर आहे, पण ते दाखवा ना मला, जी आर दाखवा, वाचा आम्हाला काय ते परत द्या.
ठीक आहे, उद्या उद्या बँकेत या, दाखवतो तुम्हाला प्रकाश आहे.
सर्व
हो अध्यक्ष, अहो वार्षिक मिटिंग चालली आहे, तुम्ही मला होय नाही नाही नाही, असं नाही, आम्ही बोललो का विषय त्याचा
मग परवा बँकेत या, दाखवतो. अहो आता आता जवळ नाही येतो.
हा, सर्क्युलर घेऊन नाही आले.
परिपत्रक घेऊन नाही राहिले. नाही नाही नाही, ते असं चुकीचं बोलणं आहे, हे बोलणं समर्पक नाहीये.
अध्यक्ष एक मिनिट, आता या चाललेल्या विषयावर बरं का सर, अध्यक्ष संचालक मंडळ, या चाललेल्या विषयावर फार बारकाईनं विचार करण्याचा गरज आहे. कारण आतापर्यंत जे हितगुजाचे सभासद आहे त्यांच्या याच्यावर बँकेवर शेअर्सवर बँक आपली मोठी झाली, चालली, वाढली, इथपर्यंत ठीक आहे. पण आता मोठाले कर्जदार तुमच्या वसुली होत नाही, वसूल झाल्यामुळं बँक एन पी एस जाते, एन पी एस गेल्यामुळं सभासदांना नफा वाटप कामा करताना तुम्हाला आरबीआयची परवानगी घ्यावी लागते, ती घ्यायला नाही राहिली पाहिजे. म्हणून आपली बँक कुठं चाललेली आहे, तुम्ही जरी नफ्यात दाखवत असाल तर बँक तोट्या मागे क्रमांकात चाललेली आहे. अडतीस टक्के इथं दाखवलं तुम्ही, शंभर टक्क्यापैकी अडतीस टक्के एन पी I कमी केला फक्त. म्हणजे अजून किती N P I N P I म्हणजे तुम्ही साठ टक्के लाभांश देऊ शकला. आमची इथून मागच्या दोन वेळा पंधरा टक्क्याची मागणी होती, ती पंधरा टक्के लाभांश सभासद दिला पाहिजे. ज्या सभासदांनी या बँकेत कायम चांगली वर्तणूक आहे, त्यांनी शेअर दिले, त्यांनी कर्ज काढली, पूर्ण वेळेवर भरली, मग अशाला लाभांश होत नसेल तर मग एन पी I मध्ये जात असेल तर मग याची तरतूद तुम्ही काय पुढे करणार?
सरपंच साहेब,
तुम्हाला आरबीआयची परवानगी घ्यावीच लागणार पाहिजे, त्या प्रगतीपथावर बँक आली पाहिजे.
सरपंच साहेब, हो सरपंच साहेब, टोटल आपलं कर्ज वाटप आज अखेर नऊशे नव्वद कोटी आहे.
हा हो,
त्याच्यापैकी अठ्ठ्याहत्तर कोटी एन पी ए, की जे एन पी एचं प्रमाण फक्त आठ टक्के आहे आणि आपली निश्चितच त्याच्यावर जोरात कारवाई चालू आहे. तुम्हाला पुढच्या वर्षी हीच एन पी एची फिगर पन्नास कोटीच्या आत आलेली दिसेल अशी मी सर तुम्हाला आश्वासन म्हणजे खूप आश्वासन न देता ग्वाही देतो. आणि
आमचं म्हणणं तेच आहे, लाभांश हा तुम्ही कमी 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 होत चाललाय, दहा पंधरा टक्के, दहा टक्के, दहा साठ टक्के आणलाय तुम्ही.
आणि आपण आपण आपले सरपंच साहेब, पुणे पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात आपण लाभांश त्यातल्या सर्वात जास्त दिलेला आहे रिझर्व्ह बँकेच्या परवानगीने, पण आपण तेवीस चोवीसच्या लाभांशासाठी आपण वाढीव दराने त्यांच्याकडे मागणी केलेली आहे, ती निश्चितच आपल्याला मिळेल.
मग हा विषय काय होतोय आला का परत ते विषय, तुमची कर्ज वसुली अधिकारी तुमची टीम काम करत नाही.
नाही, कर्ज वसुली यावेळेस
कर्ज वसुलीवर योग्य ते तुम्ही स्टाफ वाढवा, कर्ज वसुली जेवढी योग्य होईल ती करता तरच तुमचा एन पी कमी होईल.
सरपंच साहेब, कर्ज वसुली कर्ज वसुली झाल्यामुळेच आपल्याला या वर्षी साठ बावीस तेवीसला साठ टक्के लाभांशची परवानगी मिळालेली आहे.
अजून पुढे वाढले पाहिजे,
तेवीस चोवीस आपण वाढीव दराने आपण मागणी केलेली आहे, ती निश्चितच मिळेल आपल्याला शंभर टक्के.
याची काळजी घ्या.
ओके.
नाही, एक मिनिट हा. आपण प्रत्येक वेळेला विषयावर विषय घेतो, नफा वाटणीस मंजुरी घेणे, बरोबर? मग आता आरबीआय नफा वाटणी करते, नफा देते, तुम्ही विषय कशाला घेता? जर आरबीआय तुम्हाला हे करते, आरबीआय शिवाय जर तुम्हाला नफा वाटणी करता येत नाही, पण आरबीआय तुम्हाला एवढी जास्त गाठ का टाकते याचा विचार मंथन काय? काहीतरी आपण सध्या नफ्यामध्ये कुठेतरी चूक झाली, त्याच्यामुळे आरबीआय नफा वाटणीला कमी परवानगी देते. जर नफा बरोबर झाला असता, ही जर तुम्ही सूट दिलेली असती तर नफा वाटणी जास्त भेटली असती, हे तुम्हाला मान्य आहे?
हे हे तुम्हाला मान्य आहे का नाही?
आपला ऐका,
प्रत्येक गोष्ट आरबीआय नफा वाटणी आले का आरबीआय, नफा वाटणी आले का आरबीआय. मग मला सांगा, संचालक मंडळाच्या धक्के मागाशी त्यांनी विषय काढला, तेव्हा तुम्ही भरपूर वाढून घेतले, तर तेव्हा का नाही आरबीआयला विचारलं? तुम्ही अंदाजपत्रकात का घेतलं?
खंडू शेठ, याचं उत्तर पुणे जिल्ह्यात, खंडू शेठ, पुणे जिल्ह्यात टोटल पन्नास नागरिक सहकारी बँका आहेत. त्याच्यापैकी एकोणपन्नास बँकांवर आरबीआयचं सॅप आहे. सॅप म्हणजे सुपरवायझरी ऍक्शन फोर्स. त्यामुळे त्या एकोणपन्नास बँकांना
त्या एकोणपन्नासच का घेतलं, त्यात आपले काय घेईल?
डिव्हिडंड वाटपासाठी आरबीआयची परवानगी घ्यावी लागते. त्या पूर्वी नोटबंदी झाली, जीएसटी आला, कोरोना आली, याच्यामुळे आपला एनपीए वाढला. परंतु आता निश्चितच आपण सॅपचे सर्व पॅरामीटर पूर्ण केलेले आहे व तो सॅप स्क्रॅप करण्यासाठी आपण आरबीआयकडे परवानगी मागितलेली आहे.
फार
तो निश्चितच येणाऱ्या महिना दोन महिन्यात सॅप स्क्रॅप होईल व तुम्हाला वाढीव दराने तेवीस चोवीसचा डिव्हिडंड देईल, अशी मी सर्व संचालक मंडळाच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो.
अहो साहेब, तुम्ही आता पुढल्या परत तीन वर्ष चेअरमन आहेत का? ग्वाही दिली तर ठीक आहे, आता तुम्ही विरोध करून ना, पुढच्या वेळा तुम्ही चेअरमन आहेत का?
संचालक मंडळाच्या वतीने ग्वाही देतो. ते कोणी सांगितलंय?
त्याच्यात सांगतो, बोला तुम्ही.
कोणी सांगितलंय?
एक मिनिट. परिस्थिती अशी आहे की तुम्ही प्रत्येक वेळेला बरं का, तुम्ही सारखे चेअरमन आहात, यांची इच्छा आहे कामकाज चांगलं चालवलं तुम्ही, परंतु परिस्थिती अशी आहे आरबीआयला प्रत्येक वेळा तुम्ही आम्ही मंजूर करतोय का तुम्ही देत नाही?
ते कोणी सांगितलंय?
त्याला काय आरबीआय केलं?
काय
इथून मागं चुकीच्या कामाला आरबीआय तुम्हाला दंड केला, यापूर्वी चुकीच्या कामामुळे आरबीआय दंड केला, हे काम चुकीचं केलं दंड केलं, मग करायला सांगता हे तुम्ही?
हॅलो हॅलो.
राजगुरुनगर सहकारी बँकेची त्र्याण्णव वार्षिक सभा सर्व अतिसुशिक्षित आणि अतिशय सभासदांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. आतापर्यंत सर्व ज्येष्ठ जे सभासद आहेत, खंडूभाऊ थिगळे असतील, त्याचप्रमाणे बाबा राक्षे असतील किंवा मारुतीभाऊ सातकर असतील, या सर्व सूचनांचं पालन संचालक मंडळाने व्यवस्थित करा आणि चांगल्या प्रकारच्या सुख सुविधा, चांगल्या प्रकारचं कामकाज या ठिकाणी बँकेचं चालू आहे. सगळ्या सगळ्या ज्या तुमच्या सूचना मागण्या आहेत त्या आम्ही मान्य करतो आणि सगळ्या बँकेच्या अतिशय चांगल्या प्रकारचं कामकाज आपण या पुढील काळामध्ये करावा अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी करतो आणि आपण सगळ्या सूचनाचं मान्य करा. काही बोलू नका, संस्थेच्या हिताचं बोला, काही तुम्ही हिताचं बोला, काही हिताचं तुम्ही काही बोलायला हिताचं सगळं चुकीचं आहे तुमचं. सगळ्या सूचना मान्य करा आणि तुम्ही चांगलं कामकाज करा हीच आमची अपेक्षा आहे.
अहो लाभांशा बाबतीमध्ये एक मिनिट ऐका.
हो सर थांबा, तुम्ही काय करता? एक विषयाला एवढा वेळ झाला. काय झाली परिस्थिती? काय परिस्थिती झाली? थांबली का लोक? नाही नाही, तुम्ही काय करता? एक विषय अर्धा अर्धा तास घालवता.
हो, सगळे विषय मंजूर अध्यक्ष आणि सभा बरखास्त करून टाका, पास करून टाका, बस झालं. सभा संभव सगळे काम सभा तुमचे सगळे विषय मंजूर केला आम्ही, ते बरखास्त.
कोण? हा, सगळे विषय मंजूर. हा.
चला चला सुट्टी चंदन शेठ, चला, जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
या, हे काय नाही. चला.
मंजूर, मंजूर.
आहो.